हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. Rajshri Marathi ShowBuzमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024च्या रेड कार्पेटवर आपण आता आहोत आणि प्रत्येक मालिकेला एक एक कलर दिला आहे. तर तुमची जी लाडकी मालिका आहे प्रेमाची गोष्ट, तिला भगवा रंग दिलेला आहे आणि अपूर्वा आली आहे फार सुंदर टकाटक तयार होऊन. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you so much. नमस्कार मंडळी.
कशी आहेस अपूर्वा? सुंदर दिसते.
Thank you. मी खूप मस्त आहे, भारी मजा चालली आहे.
आणि ना दरवेळी मी तुला हा प्रश्न विचारते की साडीला तू ग्लॅमर देत असतेस दरवेळी. You love wearing sari, right? आणि आज पण तू तेच जपलं, साडी नेसून आलीस, फार छान दिसतेस. कोणाला क्रेडिट आहे?
ही आयडिया पुरेपूर माझ्या डिझायनरची आहे आणि मानसी राणे नावाची ही माझी डिझायनर आहे. तिने हा आउटफिट डिझाईन केला आहे माझ्यासाठी. ही साडी तिने डिझाईन केली आहे. अख्खा गेटअप, अगदी ज्वेलरीपासून अगदी हिरवा चुडा घालायचा आहे, सगळं तिचं म्हणणं आहे. तिला मला रेखाजींच्या अवतारात पाहायचं होतं आणि त्यामुळे आम्ही असं डिझाईन केलं आहे आणि हा करण्याचा प्रयत्न केला आहे.
येस. आणि ना आत्ता म्हणजे या फॅशनच्या जगामध्ये आपण प्रत्येकजण प्लास्टिकचे गजरे लावतो. अपूर्वा इथे रिअल मोगऱ्याचा गजरा लावून आली आहे. तिच्या जवळ आल्या आल्या कळतंय ते रिअल मोगरा आहे. तुला हे सगळं स्टायलिंग तुला आवडतं?
आवडतं. I believe in traditional. I think classic, remaining classic is very rare these days. त्यामुळे साड्यांमध्ये फिरणं मला खूप आवडतं आणि तू बघितलं असेल मी नेहमी साड्यांमध्ये असते. आणि आज तर म्हणजे गणेशोत्सव आहे म्हटल्यावरती पारंपरिक वेशभूषा करणं तर मस्त आहे. त्यामुळे अशा पद्धतीने मी तयार होऊन आले आहे.
आणि अपूर्वा, आपल्या प्रत्येकाला ना मनातनं माहिती असतं की बाप्पा येणार म्हणजे तो आपली सगळी दुःख घेऊन जाणार, सगळं छान छान होणार. दरवर्षी जेव्हा गणेशोत्सव येतो, अपूर्वा तुला कोणती गोष्ट पहिले आठवते? कोणती मेमरी आहे तुझी की ती येतेच येते लक्षात दरवर्षी?
अशी खास मेमरी नाही आहे, पण मला असं वाटतं की वर्षभर मी त्याच्या नावाचं जप करत असते आणि ठराविक गणेशोत्सवातच त्यांनी माझं ऐकावं किंवा मला माझ्या मनाची गोष्ट द्यावी असं नाही मला वाटत. I think he is always been with me आणि I am blessed by Bappa आणि तो नेहमी माझ्या बाजूने असतो. तर मी जेव्हा जेव्हा एकटी असते किंवा मला वाटतं की आता सगळंच सगळंच अवघड झालेलं आहे, तेव्हा मी स्मरण करते आणि मला असं वाटतं की तो आहे माझ्याबरोबर.
येस. आणि दादरची आहेस तू, राईट? आणि तिथला सिद्धिविनायक गणपती लांबून लांबून तिथे लोक येत असतात आणि तो बाप्पा प्रत्येकाचा ऐकतो. अपूर्वा, आज मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, अंदाजे तू किती वेळा तिकडे गेली असशील आणि आठवते का तुला, किंवा कधी कधी जातेस तिथे?
बापरे, सिद्धिविनायक म्हणजे तुला माहिती आहे का, बऱ्याच वर्षांपूर्वी मी सायकलिंग करायचे, 20 किलोमीटर सायकलिंग करायचे every day. So from Dadar to Tardeo आणि ताडदेववरनं युटर्न मारून परत दादर. सो असं जर आपण मोजलं तर असंख्य वेळेला मी तिथे गेली आहे. मग सायकल बाजूला लावून अगदी नमस्कार वगैरे करायचा, पण आत जाऊन गाभाऱ्यापर्यंत पोहोचून नमस्कार वगैरे म्हणशील तर किमान एक 500 वेळा वगैरे नक्कीच. जन्मच माझा दादरचा आहे. येस.
सो अपूर्वा, क्विज करूया एक छोटंसं, बाप्पाबद्दलचे प्रश्न विचारते. <laughs> गणपती बाप्पांच्या मुलांची नावं सांग.
शुभ लाभ.
अष्टविनायक गणपतीमधल्या 8 बाप्पांची किंवा ठिकाणांची नावं सांग.
बल्लाळेश्वर, सिद्धिविनायक, मोरगाव, पेण नाही, पाली, पाली, पाली आणि महाड, बस एवढंच येत आहे.
सो अपूर्वा, पुण्यातल्या 5 मानाच्या गणपतींची नावं.
तुळशीबाग, कसबा पेठ, तांबडी जोगेश्वरी आणि नाही, केसरीवाडा.
आणि शेवटचा आहे गुरुजी तालीम. पुढचा प्रश्न, यापैकी कोणता गणपती हा पुण्याचा ग्रामदैवत?
कसबा या.
मुंबईचे 4 मोठे गणपती.
लालबागचा राजा, गणेश गल्ली, चिंतामणी आणि खेतवाडी या.
पूजेच्या साहित्यातल्या 5 गोष्टी मला सांग.
तुळस, दुर्वा, चंदन, धूप, अगरबत्ती.
गणपती कुठल्या मराठी महिन्यात येतो?
भाद्रपद. <laughs>
गणपतीला किती विद्या आणि कलांचा अधिपती बोल?
14 विद्या आणि 64 कला.
शेवटचा आहे, आरतीची ओळ पूर्ण करायची आहे. लंबोदर पीतांबर.
फडीवर वंदना.
वा वा, तू कधी फळीवर वंदना बोललीस?
नाही नाही.
तो पाठ आहेत आरती. यावर्षी काय मागणार आहेस बाप्पाकडे? ठरवलंय काही?
सुख समृद्धी बस.
खूप मस्त. आणि तुझ्या सगळ्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करू देत हीच प्रार्थना. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Morya. Thank you.